पाच महिन्यापूर्वी इन्स्टाग्रामवर ओळख झालेल्या काॅलेज तरुणीला तू मला खूप आवडते, मला तुझ्यासोबत लग्न करायचे आहे असे गोड बोलून तिच्या सोबत मोबाईलवर फोटो काढले. त्यानंतर तिला लॉजवर नेऊन दोघांचे फोटो सोशल मिडीयावर व्हायरल करण्याची धमकी देऊन त्या काॅलेज तरुणीवर बलात्कार करण्यात आला. या घटनेतील एक सतरा वर्षे एक महिना वय असलेली अल्पवयीन तरुणी राहुरी शहर हद्दीत राहत असून ती बारावीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. पीडित काॅलेज तरुणीची एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये यश डवले याच्यासोबत इन्स्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर दोघांचे एकमेकासोबत फोनवर बोलणे सुरू झाले आणि त्यांच्यात चांगली मैत्री झाली. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ती काॅलेज तरुणी दुपारी बारा वाजता काॅलेज सुटल्यावर घरी जाण्यासाठी राहुरी बस स्थानक समोरील हायवे रोडवर उभी असताना तेथे आरोपी तरुण आला. तो तरुणीला म्हणाला की मला तुझ्यासोबत बोलायचे आहे, आपण शनिशिंगणापूर येथे जाऊ व तिकडेच निवांत बोलू, असे म्हणून आरोपीने तरुणीला मोटारसायकलवर बसवून राहुरी ते शनिशिंगणापूर रोडवरील उंबरे गावचे शिवारात असलेल्या हॉटेल राधाकृष्ण मधील एका रूममध्ये घेऊन गेला. तेथे गेल्यावर तरुणीने आरोपीला विचारले की तू मला येथे का घेऊन आला आहे? त्यावर तो मला म्हणाला की तू मला खूप आवडते, मला तुझ्यासोबत लग्न करायचे आहे, असे म्हणून त्याने काॅलेज तरुणीला मिठीत घेऊन विनयभंग केला आणि दोघांचे फोटो मोबाईलमध्ये काढून तिला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. त्यानंतर तू जर कोणाला काही सांगितले तर तुझे फोटो व्हायरल करेल अशी आरोपीने धमकी दिली. त्यानंतर दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता काॅलेज सुटल्यानंतर आरोपी यश याने काॅलेज तरुणीला फोन करून राहुरी विद्यापीठ येथे बोलावले. तू जर तेथे आली नाही तर तुझे फोटो व्हायरल करेल अशी धमकी दिली. त्यामुळे तरुणी रिक्षाने राहुरी विद्यापीठचे गेट जवळ गेली. तेथे आरोपी यश हा मोटारसायकलवर आला. त्याने काॅलेज तरुणीला मोटारसायकलवर बसवून तिला नगर मनमाड राज्य महामार्गावरील नांदगाव शिंगवे शिवारातील अनिकेत लॉजवरील एका रूममध्ये घेऊन गेला. तेथे आरोपी तरुणीला म्हणाला मला दोन हजार रुपये दे. तेव्हा तरुणी म्हणाले माझेकडे पैसे नाही असे म्हणाली असता त्याने तरुणीला हाताचे चापटीने मारहाण करून शिवीगाळ केली आणि म्हणाला तू माझ्या काय कामाची नाही, तू जा येथून असे म्हणाला असता तरुणी रूममधून बाहेर जात असताना आरोपीने तिला हाताला धरून रूममध्ये ओढले आणि धमकी देऊन आरोपी यश याने पीडित कालेज तरुणीवर बलात्कार केला. त्यानंतर तू जर कोणाला काही सांगितले तर तुझे फोटो फेसबुक व इन्स्टाग्रामवर व्हायरल करेल व तुझी इज्जत घालवेल अशी धमकी दिली. घरी आल्यानंतर पीडित कालेज तरुणीने घडलेला प्रकार तिच्या आईला सांगितला. त्यानंतर कालेज तरुणीने नातेवाईकांसह राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली. तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी यश अनिल डवले राहणार जोगेश्वर आखाडा, तालुका राहुरी याच्यावर मारहाण, विनयभंग तसेच बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.